आवाज मानदेशात अजय कुमार गोरेंचा चौथ्यांदा मोठ्या फरकानं विजय झालेला आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगाल आम्ही गोंधवलेकर भावनच्या गेले वीस ते पंचवीस दिवस भावना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करत होतो व सर्व हे जे टीम आहे यांनी घरोघरी जाऊन भावनचा प्रचार कमळ हे चिन्ह चिन्ह म्हणजे हे केलेलं आहे आणि भावना गोंदवलेकरांनी आठशे आणि अठरा मताने लीड देऊन भावना विजयाच्या ह्याच्यात आणलेला एक कार्यकर्ते खटाव विधानसभेच्या निमित्ताने पाच तारखेपासून आज तेवीस तारखेपासून आज रात्रंदिवस काम करण्याचा सर्व कार्यकर्त्यांनी एवढी परत कष्टा घेतली पर तो घरी घरू जाऊ महिलांसाठी सबलीकरण पंधराशे रुपये तुम्हाला शासन देतं आणखीन दोन हजार रुपये पुरुषासाठी देतं शेतकऱ्यासाठी तर पुन्हा परत फुकट राशन मिळतं अशा पद्धतीचं एवढं मोठं जर सरकार काम करीत असलं तुम्हाला गावाच्या नडी अडचणी प्रत्येक ठिकाणी शासन करीत असतं त्या निमित्तानं की गावानं एवढं मोठं सहकारी केलं आणि सर्व कार्यकर्त्यांनी मी छान माहिती सहकारी भाऊ आणि भाऊ भाऊ षटकार मारणार आहेत तो पर्यंत मी भाऊच्या बरोबर आहे षटकार मारल्यानंतर भाऊच्या बरोबर आशेन की नसत ह्या एवढं दोन शब्द बोलून माझे

شیکرباو ګوریاंचा विजय हो शیکرباو ګوریاंचा विजय हो शیکرباو ګوریاंचा विजय हो